सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस. Powered by Lalit Tailors, look good feel good. Suit sherwani jacket बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा. सातारा जिल्ह्यात पाणी टंचाईच्या तीव्र झळा. दोनशे एक्क्याण्णव वाड्यांमध्ये टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू. पाणी जपून वापरण्याचे प्रशासनाचे आवाहन. सातारा जिल्ह्यातील मोठ्या व लघुमध्यम बंधारा प्रकल्पांमध्ये तब्बल एक्केचाळीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. तरीसुद्धा जिल्ह्याच्या पूर्व भागाला पाणी टंचाईच्या तीव्र झळा जाणवू लागल्या आहेत. जिल्ह्यामध्ये माण तालुक्यात बेचाळीस गावे व दोनशे एक्क्याण्णव वाड्यांना टँकरद्वारे पाणीपुरवठा सुरू आहे. याबाबतची माहिती जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी दिली. तसेच पुढील पन्नास दिवसांचा आराखडा प्रशासनाने जाहीर केला आहे. जिल्ह्यातील नव्वद टक्के वनवे माणसांमुळे लागले. वर्षभरात पाचशे एकसष्ट घटना, अनेक पशुपक्ष्यांचे अस्तित्व धोक्यात. सातारा जिल्ह्यातील वनसंपदा वनव्यांमुळे सध्या धोक्यात आली आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या एका वर्षात तब्बल पाचशे एकसष्ट ठिकाणी वनवे लागले. विशेष म्हणजे या नव्वद टक्के घटना मानवनिर्मित आहेत. त्यामुळे नैसर्गिक साधनसंपत्तीचे मोठे नुकसान होते. पशुपक्ष्यांच्या तर अस्तित्वालाच धोका निर्माण होत आहे. ग्रामीण भागात उन्हाच्या तडाख्याने शेती कामांना ब्रेक. एप्रिल महिना सुरू झाल्यानंतर सातारा जिल्ह्याचा पारा अडतीस ते चाळीस अंशावर पोहोचला आहे. पारा वाढल्याने शहरातील जसे रस्ते सुनसान पडू लागले आहेत, तसेच ग्रामीण भागातही शेती कामांना ब्रेक लागला आहे. तर महामार्गावरही दुपारच्या वेळी वाहनांची वर्दळ घटली आहे. मुले कालवा नदीत पोहण्याचा आनंद लुटत आहेत. सकाळी नऊ वाजल्यापासूनच पारा चढत असल्याने सकाळच्या सत्रातच शेतीची कामे केली जात आहे. त्यानंतर मात्र शेती कामांना ब्रेक दिला जात आहे. बेकायदेशीर बालगृहे, वसतिगृहे, अनाथाश्रम चालवणाऱ्यांची माहिती देण्याचे आवाहन. बेकायदेशीर बालगृहे, वसतिगृहे, अनाथाश्रम चालवणे गंभीर बाब असून अनधिकृत संस्था आढळून आल्यास जिल्ह्यातील जिल्हा महिला व बालविकास अधिकारी तसेच चाइल्ड हेल्पलाईन टोल फ्री क्रमांक दहा अठ्ठ्याण्णव यावर संपर्क साधून माहिती द्यावी, असे आवाहन पुणे येथील महिला व बालविकास विभागाचे आयुक्त नयना गुंडे यांनी केले आहे. बालन्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम दोन हजार पंधरा आणि सुधारित अधिनियम दोन हजार एकवीस मधील कलम बेचाळीसनुसार मान्यता तथा सोबतच्या नोंदणी प्रमाणपत्राप्रमाणे नोंदणी प्रमाणपत्र प्राप्त नसलेली संस्था अथवा अशी संस्था चालवणाऱ्या व्यक्तीला एक वर्ष कारावास तसेच रुपये एक लाखपेक्षा कमी नसेल एवढा दंड किंवा दोन्हीही करण्यात येईल अशी तरतूद आहे, असे आयुक्त श्रीमती गुंडे यांनी सांगितले. हरवलेल्या बालकांचा शोध घेतला जाणार. सातारा जिल्ह्यात पोलिसांची ऑपरेशन शोध मोहीम. सातारा जिल्ह्यामध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्या सूचनेप्रमाणे सातारा पोलिसांनी हरवलेल्या महिला व बालकांच्या संदर्भात ऑपरेशन शोध मोहीम राबवण्याचे निश्चित केले आहे. ही शोध मोहीम सतरा एप्रिल ते पंधरा मे या दरम्यान घेतली जाणार आहे. या मोहिमेमध्ये तब्बल दोनशेहून अधिक पोलीस कर्मचारी सहभागी होणार आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हरवलेली महिला व बालक यांचा शोध घेण्याकरता ऑपरेशन शोध मोहीम राबवली जाणार असल्याचे समीर शेख यांनी स्पष्ट केले. एकवीस एप्रिल रोजी जिल्हाधिकारी कार्यालय सातारा येथे महिला लोकशाही दिन. महिला लोकशाही दिन जिल्हाधिकारी कार्यालय सातारा येथील नियोजन भवनात सोमवार दिनांक एकवीस एप्रिल रोजी आयोजित करण्यात आल्याची माहिती जिल्हा महिला व बालविकास अधिकारी विजय तावरे यांनी दिली आहे.
महिला लोकशाही दिनामध्ये अर्ज करणाऱ्या महिलांनी करावयाचे विहित नमुन्यातील अर्ज द्विप्रतीत करणे आवश्यक आहे. अर्जदार महिलांनी विहित नमुन्यातील अर्ज आवश्यक त्या कागदपत्रांसह जिल्हास्तरीय महिला लोकशाही दिनाच्या पंधरा दिवस अगोदर पाठवणे आवश्यक आहे. ठोसेघर रस्त्यावरील बोरणे नजीक खोल दरीत डंपर कोसळला. साताऱ्याहून बांधकामाचे साहित्य घेऊन गेलेला डंपर परत येत असताना अंदाज न आल्याने बोरणे गावानजीक सुमारे ऐंशी ते नव्वद फूट खोल दरीत कोसळला. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. साताऱ्यात लाखो लिटर पाण्याचा अपव्यय, जीवन प्राधिकरणाचा अजब कारभार. सातारा शहराच्या पूर्वेकडील भागाला पाणी पुरवठा करणाऱ्या जीवन प्राधिकरणाच्या कार्यालयासमोरच हॉटेल मोनार्कजवळ एका तुटलेल्या नळ कनेक्शनच्या माध्यमातून पंधरा दिवस लाखो लिटर पाण्याचा अपव्यय होत असल्याचे विदारक चित्र सातारकरांना पाहावयास मिळत आहे. उन्हाळा असल्याने शासन पाण्याचा जपून वापर करण्याचे आवाहन करत असताना अशा पाणी गळतीमुळे फार मोठे नुकसान होत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. तरी जीवन प्राधिकरणाने लवकरात लवकर आपला कारभार सुधारावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. गाडी मागे घे म्हटल्याच्या कारणावरून कराड येथे पोलिसाला मारहाण. मलकापूर कराड येथील डेबोडी फाटा येथे कार चालक आणि पोलिसांमध्ये कार थोडी मागे घे म्हटल्याच्या कारणावरून वादावादी झाली. या वादावादावेळी पोलिसाला मारहाण झाल्याची घटना बुधवारी दुपारच्या सुमारास घडली. या प्रकरणी पोलीस हवालदार ब्रह्मानंद माने यांनी कराड शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून कार चालक पती व त्याच्या पत्नीसह दोन जणांवर मारहाण करून शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पोलिसांनी तीन जणांना अटक केली आहे. कराड जनता बाजारमधून रोकडसह साहित्य लंपास. कराड शहरातील शिवाजीनगर येथील कराड जनता बाजारचे शटर उचकटून चोरट्यांनी बावीस हजार रुपयांची रोकड व सुमारे एक्केचाळीस हजार रुपयांचे साहित्य लांबवले. याबाबत बाजारचे व्यवस्थापक प्रमोद जगन्नाथ शिंदे यांनी कराड शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.